21 डिसेंबर रोजी झालेल्या मतमोजणीत आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या नेतृत्वाखाली यशवंत सेना पूर्णा शहर विकास आघाडीने निवडणुकीत प्रभाग क्रमांक 6 मधून अब्दुल मुजीब यांचा बहुमताने विजय. प्रभाग क्रमांक 6 मधील सर्व मतदाराचे अब्दुल मुजीब सर यांनी मानले आभार.
हे जे विजय आहे, प्रभाग क्रमांक 6चे जितके लोक मला मतदान केलं, त्याने भरघोस मला आशीर्वाद दिला, त्याबद्दल मी त्यांचा सर्वांचा अगोदर अभिनंदन करतो. मनापासून त्यांचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो पुन्हा एकदा.
आपल्यासोबतचे एक जागा कमी मताने पडली, काय कारण असेल त्याला?
नाही, ते आता त्याच्यामध्ये चूक अशी झाली की आम्ही ज्यावेळेस अगोदर सगळे निवडून आले म्हणून बाहेर आल्यानंतर असा कळाला की त्यांनी वोटिंग रिकाउंट केली म्हणून ते जागामध्ये काहीतरी कमी जास्त झाला असेल. आता ते कोर्टात किंवा आता पुढचा निर्णय काय होईल बघून ते विचार करून त्याचं काम पुढचं काम करू.
पुढील विकासाचा मुद्दे काय राहतील?
नंबर 1, प्रभाग क्रमांक 6मध्ये पाण्याची खूप मोठी कमतरता आहे, पाईपलाईन नाही ते चांगली. प्रभाग खूप मोठा आहे, तिघही एरियामध्ये पाण्याची कमतरता आहे. प्राधान्य त्याला देता येईल अगोदर आणि पाण्याची व्यवस्था, तसंच रोड, नाल्या आणि जे इतर जे समस्या आहे, एक वाचनालय वगैरे खोलायचं, लोकांना शिक्षण बरं जागृती करायचा एक विचार आहे त्याच्यामध्ये आणि आता ते आम्ही करून टाकू सगळे.
तुमचा महत्वाकांक्षी प्रकल्प काय आहे सध्या?
काय?
महत्वाकांक्षी प्रकल्प.
महत्वाकांक्षी प्रकल्प असा आहे की गावामध्ये जे लोक आता नगराध्यक्ष आमचा आल्यामुळे गावामध्ये जे लोकांची बेरोजगारी आहे, बेरोजगारीमध्ये लोकांना कोणता काम देता येईल का आणि आमदार साहेबासोबत बसून काहीतरी गावाचा मोठा एक विकास आणि एखादा प्रकल्प आणता येईल का, MIDC वगैरे, हे विचार करायचा आता वेळ आलेली आहे आणि जनताने आम्हाला खूप मोठा प्रतिसाद दिला, त्याम्हणून आम्ही हे काम निश्चितच करू असा मला विश्वास आहे. पुन्हा मी तुमच्यासमोर प्रभाग क्रमांक 6 आणि पूर्णाचे जितके मतदार बंधूंनी आम्हाला मतदान केले त्यांचं मी खूप खूप आभारी आहे.